राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात Pune gultekdi, मुंबई तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात Pune गुलटेकडीतून. Pune gultekdi आज पन्नास गाड्यांची आवक आहे. सुपर कांदे हे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज Pune gultekdi ते विकले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार तीनशे पन्नास ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. सुपर क्वालिटीचे मुक्कल साईज कांदे एक हजार तीनशे ते एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. सुपर मिडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज Pune gultekdi ते विकले आहेत. तर खात चोपडा तीनशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्टा गोल्टी पाचशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज Pune gultekdi ते विकलेला आहे. मित्रांनो Pune gultekdi ते चांगल्या कांद्याला सध्या मागणी आहे. तसेच बारीक साईज जे खात चोपडा आहे, गोल्टा गोल्टी आहे त्याला मागणी थोडी Pune gultekdi ते कमी आहे. तर मुंबई येथे आज एकोणपन्नास गाड्यांची आवक आली होती. बेळगावचा नवीन कांदा पाचशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. जुना उन्हाळी कांदा गोळा साईज एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठा साईज कांदा एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नंबर दोन प्रतीचा कांदा नऊशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्टा पाचशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा चारशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर हैदराबाद येथे आज आवक कमी आहे. टोटल पंचवीस गाड्यांची आवक हैदराबाद येथे आली होती. बिग बेस्ट कांदे एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर बेस्ट मुक्कल साईज कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मिडियम कांदे एक हजार ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे कांदे विकलेले आहेत. तर हैदराबाद येथे कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये मोठे साईज जे कांदे आहेत त्याच्या भावामध्ये किलोमागे एक ते दोन रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.